मी तर आता कीर्तनाला जातानाच एक टिळ्याची वाटी पण घेऊन जात जाणार आहे, आता करणार आहे मी, कारण वैतागलो मी. किती रील बनवायचे मी एका मुद्द्यावर. रील गेले मिलियनवर, नुसतेच पाहत आहे आणि कमेंट लिहितात बापू बरोबर. वाटत नाही मग दुसऱ्या दिवशीपासून आपण सुरुवात करावा. काय नाही म्हटले, फक्त कपाळाला टिळा लावा. चंद्रकांत महाराज, महेश महाराज, बाकी सगळे कीर्तनकार मंडळी, इथून पुढच्या काळात आपल्याला एक मोहीम राबवावा लागणार आहे. आज तुम्ही सगळे सापडले म्हणून सांगतो. आपल्या हिंदू धर्माच्या कोणत्या पण कार्यामध्ये ना बाकी सगळ्या वस्तू जमा करत असताना दोन तीन गंधाच्या वाट्या पण आता तयार ठेवायच्या, जे लांड कपाळ ठेवतात त्यांना लावायला. ते आपल्यालाच मोहीम घ्यावा लागेल. कोणी म्हटलं नाही गंध लावी त्या लोकांना तरी चालेल, नावं ठेव द्या. मी तर आता कीर्तनाला जातानाच एक टिळ्याची वाटी पण घेऊन जात जाणार आहे, आता करणार आहे मी, कारण वैतागलो मी. किती रील बनवायचे मी एका मुद्द्यावर. रील गेले मिलियनवर, नुसतेच पाहत आहे आणि कमेंट लिहितात बापू बरोबर. वाटत नाही मग दुसऱ्या दिवशीपासून आपण सुरुवात करावा. अहो ते कटिंग करणारा कार्यकर्ता आहे ना आपल्या गावातला, मी एक दिवस गेलो, म्हणलं घाई आहे मला जरा जरा दाढीला कट वगैरे मारून दे. तो म्हटला काही महत्वाचा कार्यक्रम आहे का? म्हटलं हा जरा महत्वाचा कार्यक्रम. म्हटलं तुमचं स्क्रब करू का? मला माहित नव्हतं. म्हटलं कर बाबा कर. दादा असलं चोळले त्याने माझे गाल, पण ते टोचायचं. ज्यांनी आता ज्यांनी ज्यांनी स्क्रब केले त्यांना मा बोलणं कळल. ते असलं रुतायचं ना गालाला, आणि ते असं रग लावून चोळीत होतं, आणि फक्त कातडीच निघायचे राहिले. त्यांनी चंद्रकांत महाराज मला फुल वीस मिनिटं चोळला बा त्याने. आणि मग सगळं झालं, धुतलं बितलं त्यांनी, चेहरा तर काय खुलला नाही. मी म्हटलं किती पैसे झाले? म्हटलं चारशे रुपये स्क्रबचे. त्याने माझ्याकडून काय मटेरियल म्हटलं स्टँडर्ड आहे, चारशे रुपये घेतले. मी म्हटलं भाऊ चेहरा नाही रे खुलला. म्हटलं उद्या खुलल. अरे म्हटलं कार्यक्रम आज आहे, कार्यक्रम माझा त्या दिवशी होता. तो म्हटलं चेहरा उद्या खुलल. म्हणजे आज आपल्या लोकांच्या मानसिकता अशा झाल्या, स्क्रब करायला आपले चारशे रुपये द्यायची तयारी आहे, गंधाच्या डबीची किंमत फक्त दहा रुपये.
आणि बाकी शरीरावर गालावर वेगवेगळे प्रयोग करून आज महिला मंडळ कितीतरी महिला सांगतात की लय गोड चेहरा होता, ब्युटी पार्लरवाल्यांनी वाटोळा केला. आज हे वेगवेगळे रासायनिक पदार्थ आली. कितीतरी मी नवीन पोरींना तर हल्ली सांगतोय, पोरींनो काय गरज नाही पॉन्ड्स पावडर आणि फेअर अँड लवली, लय भारी काम होतं जुन्या माऊल्यांचं. हे आता आलं सगळं. बरं, मुलींचे अनुभव पण आहे. परवा एक जण म्हटली मी भुवाया कापायला म्हणून गेले आणि काय केलं काय माहिती, ती म्हणते आता दाढी करावं लागती. या म्हटलं आता गेली भुवाया कापायला तिला फुटली दाढी. मग मी म्हणतोय का बरं जे नको त्याच्या मा- अहो खरंच ना, हे हे चंद्रकांत महाराज बसल्यामुळे होतंय बरं का माझ्याकडून असं. हे बाबा नाही माझा तो पॅटर्न नाहीये, हे बाबा बसल्यामुळे झालंय हे कार्यक्रम. नको ते प्रयोग आम्ही आमच्या शरीरावर करतोय. जे साधू संतांनी सांगितलं, अहो त्याचं महत्व इतकं आहे. ऊर्ध्व पौंड्र भार, कंठी शोभे माळ, कापे कळी काळ तया भेने. म्हटले ज्याच्या कपाळाला टिळा असतो त्याला यमदूत नेऊ शकत नाही, तो जाणार डायरेक्ट वैकुंठातच, त्याला देवाचीच दूत येणार घ्यायला. टिळा फक्त पाहिजे. बरं, टिळा लावणारे मुख्यमंत्री व्हायला लागले, टिळा लावणारे पंतप्रधान व्हायला लागले, मग आपल्याला का आळस आला? आपण म्हणू ना टिळा लावू झालो तर झालो सरपंच होऊ, सरपंच तर तेवढं तर स्वप्न पाहू. अहो इतके टिळ्याचे फायदे. स्वप्नील महाराजांनी ऐकलं असेल, मी तो अनुभव सांगत असतो. एकदा मुंबईत कीर्तन झालं माझं आणि मी एक्सप्रेस वेने येत होतो. त्या टोल नाक्यावर मला अडवलं. बरं, एक नव्हते, एक दहा पंधरा जण होते सगळे वर्दीवाले, गाडीच्या काचा काळ्या, लायसन नाही, नुकतीच गाडी घेतलेली, भापी भापीत फिल्मिंग केलेली. त्याने अडवलं मला, नियम माहीत नव्हते. वाजवली का खाली घेतली. म्हटलं हे फिल्मिंग करून मुंबईत का? माहीत नाही मुंबईला किती धोका आहे, लायसन कुठे? पुन्हा मी तोंड छोटं केलं, म्हटलं नाही साहेब. मग बिना लायसनचीच चालवताय का गाडी? म्हटलं साहेब काढायचंय आता. मी मनोमन विचार असा केला, एक असला तर पाचशे ठरलेले, दहा होते दहा.
म्हटलं आज निष्काम सेवा केली असंच म्हणायचं, आज निष्काम सेवा केली असंच मनोमन म्हणायचं आणि दक्षिणा त्यांच्या हवाली करून टाकायची, असं माझ्या डोक्यात आलं. कोविडच्या अगोदरचा काळ होता, दोन हजाराची रंगीत नोट होती खिशात, आता बंद झाली ती. दोन हजाराची मी त्याला द्यायला लागलो. त्या सगळ्या गडबडीत त्यांनी माझ्या कपाळावरचा बुक्का पाहिला. योगायोग असा की त्या दिवशी नेमका विठोबा रखुमाईमध्ये म्हातारा माणूस उठावला होता हार घालायला, आणि त्याचा बिचाऱ्याचा हात थरथर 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 कपाळ भर टिळा लावला होता त्याने मला, मनसोक्त लावला ना एकदम आनंदाने. ते टिळा पाहिला, पलीकडचा फेटा पाहिला आणि ते साहेब मला म्हणाले महाराज वाटतं. म्हटलं महाराज नाही पण कीर्तनकार आहे, मुंबईत होतं कीर्तन, उद्या साताऱ्याला जायचंय साहेब. हा का, लय धावपळ करता. म्हटलं हा साहेब घाई आहे, धरा हे, राहू द्या, जाऊ द्या मला. ते म्हटले खिशात घाला, आजही अंगावर काटा येतो, खिशात घाला. साहेब माझे तर पैसे घेतले नाही, काय त्या साहेबाला वाटलं, त्यांनी शंभर रुपयाची नोट त्यांच्या खिशातली काढली आणि मला म्हटले हे शंभर घ्या, उद्या फिल्मिंग काढून टाका, लायसन लवकर काढून घ्या आणि पुढे गेल्यावर आमच्यातर्फे पाण्याच्या बाटल्या घ्या. अहो, लाजलो ना मी, तुम्ही वाजवा टाळ्या पण मी लाजलो ना. अहो, जनाची नाही थोडी मनाची पाहिजे ना आपल्याला पण. गाडीला आपल्या फिल्मिंग केली, लायसन नाही आपल्याकडं, साहेबाचे कसे शंभर घ्यायचे, ते नियमात नाही ना बसत, त्यांना द्यायची पद्धत आहे. ते मला जरा ते खटकायला लागलं, वाईट वाटायला लागलं. मी म्हटलं साहेब तुमचं मन लय मोठं आहे, नका घेऊ तुम्ही माझ्याकडून पैसे, पण तुम्ही नका मला देऊ, माझी चूक झालेली आहे, मला तुम्ही तुमचे पैसे घेतल्यावर करमणार नाही, तुम्ही देऊ नका. संपत महाराज ते साहेब काय म्हटले माहिती आहे, घ्या हो महाराज तुम्ही, तेवढंच आमचं पाप झालं तर झालं कमी. अहो बळजबरी त्या दिवशी त्या साहेबांनी शंभर रुपये मागे. या लई लोकांना अनुभव आहे बघा, आपल्याला पोलीस प्रशासन बऱ्या-, बऱ्याचदा मदतच करतं आपल्याला, फक्त स्थानिक नको बाहेर. ते बळजबरी ती घातले बा खिशात. मी पुढं आलो, मनोमन असा विचार केला की राव हा अधिकारी आपला फॉलोवर नाही, चाहता नाही, त्याने आपलं कधी कीर्तन नाही ऐकलेलं, ते शंभर रुपये का दिले असतील? विचार केल्यानंतर उत्तर सापडलं, ती शंभर रुपयाची नोट संग्राम बापू भंडारीला नाही दिली, भगवान विठ्ठलाच्या नावानं कपाळाला लावलेल्या बुक्क्याला दिली.
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. वैकुंठात तर स्वागत होईल हो, पण याही भूमंडळा माझी कीर्ती. याही भूमंडळात तुमचं नाव लौकिकच होणार आहे, गौरवच होणार आहे. टिळावाल्या माणसावर लोक डायरेक्ट विश्वास ठेवतात. हल्ली तर पोरं स्टेटस बघा तुम्ही, ज्याच्या कपाळाला नाही टिळा त्याच्याकडून खरेदी टाळा. मी तुम्हाला सांगतो, हिंदूच्या दारातलं कुत्रं सुद्धा लांड नसावं आणि हिंदूचं कपाळ सुद्धा लांड नसावं. हिंदूच्या कपाळावर टिळा पाहिजे. इथून पुढच्या काळात गुटके खाऊन आपले दात लाल दिसता कामा नये, तर कुंकू लावून कपाळ भगवे दिसले पाहिजे. आणि तुमच्याकडे गरज आहे हो या गोष्टीची. ती जी राहुरीमध्ये त्याच्या शिवरायांच्या तोंडाला काळं फासलं ना, ती तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गालात मारलेली चपराक आहे, लक्षात ठेवा. किती राहुरी आपल्याला? पंधरा किलोमीटर आहे राव. काय अवस्था करून ठेवली होती त्या महाराजांच्या पुतळ्याची, तरी जागरूक व्हायचंच नाही आम्हाला. अहो कॅम्पेन राबवा आता. माझं तर नरेंद्र मोदीजींना, अमित शहा साहेबांना सांगणं आहे, साहेब हे सीमेच्या पलीकडे जे वैरी आपले त्यांना आपण पुरून उरवो, त्यांचा बंदोबस्त करू आपण. पण या हिंदुस्थानात राहणारे, मतदानाचा हक्क बजावणारे, इथल्या सोयी सुविधा घेणारे काही पाकिस्तान धार्जिने जिहादी या देशामध्ये राहत आहे, त्यांचा आपण काय बंदोबस्त करणार आहे? त्यांच्यासाठी काय मोहीम आपल्याकडे आखलेली आहे? काहीच नाही. हल्ली तर तुम्ही प्रत्येक दोन तास दोन तासाला हेडलाईन्स बघा, काय चाललंय देशात. जेव्हा पाकिस्तानवर आपण हल्ला करणार आहे ना, माझं वाक्य लक्षात ठेवा, हिंदुस्थानातल्या गावागावातल्या हिंदुत्ववाद्यांना सक्रिय राहावं लागणार आहे, कारण गावात पण हल्ले होतील. कारण काल परवापासून मी जे पाहतोय, आता पाकिस्तानचा झेंडा जाळल्यानंतर हिंदुस्थानातल्या एखाद्या मुसलमानांना राग यायचं काय काम आहे? अहो राग येतोय काहींना. पाकिस्तानचे झेंडे पायंदळीत तुडवले म्हणून काहींनी ते पाय रस्त्यावर चिकटवलेले काढून घेतले, बॅगेत भरून घेऊन चालले. महिला पण आहे त्यात सहभागी, मुस्लिम महिला.
तुम्ही खाताय भारताचं आणि टाळी वाजवताय पाकिस्तानची. याच्यावर पर्याय एकच आहे, इथला हिंदू जागृत करणे. इथला आता माणूस फक्त हिंदू असण्यात मजा नाही, तो हिंदुत्ववादीच असला पाहिजे, तो धर्माभिमानी असला पाहिजे. दादा काळ बदललाय, तुम्ही कितीही म्हणा सर्वधर्म समभाव, पण निरीक्षण केलं तर या देशातला एक वर्ग म्हणतोय आम्ही मुसलमान आहे, एक वर्ग म्हणतोय आम्ही ख्रिश्चन आहे. मग येड्यांना आपण हिंदू आहे ना. हिंदूनीच फक्त धर्म गुंडाळून ठेवायचा, बाकीच्यांनी आपापल्या धर्माचा फुल प्रचार प्रसार करायचा. तुम्ही बघा, अभ्यास करा, काही आतंकवादाला प्रोत्साहन नाही देते पण विरोध पण नाही करत आहे. आतून प्रोत्साहन कदाचित देतही असतील, नाही कसं म्हणता येईल, पण विरोध नाही करत आहे. आणि याच्यावर पर्याय तुम्हाला आम्हाला धर्माचा अभिमान असला पाहिजे ना. साधं आहे हो, फक्त कपाळाला टिळा लावायचा आहे राव. मला एकाने विचारलं हिंदू धर्माच्या रक्षणासाठी करायचंच असेल तर काय केलं पाहिजे? म्हटलं हिंदू धर्माच्या रक्षणासाठी टाकलेलं पहिलं पाऊल म्हणजे कपाळावरचा टिळा आहे. हे माता भगिनी वर्षानुवर्ष कपाळाला टिळा लावत राहिल्या का? त्यांच्यावर धाक होता पुरुषांचा, पण याच्यावर धाक आहे का कोणाचा? मी कपाळाला अंडा असलेल्या माणसासोबत बोलत सुद्धा नाही. मी काय बोलायचं त्याच्यासोबत? बऱ्याचदा तेच येतो सांगायला, महाराज आज धर्मावर बोला, तू ठेव कपाळाला अंड. शिवाजी महाराज जन्माला यावे पण दुसऱ्याच्या घरात. त्याच्यासाठी सगळा खाटाटोप जो केला संतांनी केला. आम्ही सगळे विचारा, सगळे आपल्याला पहिला हरिपाठ नाही शिकवला, आपल्याला पहिला पखवाज नाही शिकवला. गुरुवर्य आपल्याला कपाळाला टिळा नसलं हे दांडकं टाकायचे पाठाडात. शास्त्रीजी पण लय मारायचे, मार आळंदीला आहे ना टिळा नसला कपाळाला ठोक्यास द्यायची ती पहिला टिळा. काय होणार आहे त्याने? त्याने धर्माची ताकद दिसणार आहे. हे गावात परधर्मी आहे, त्यांची ओळख झाकतात का? झाकत नाही. त्यांची ओळख जगाला दाखवून देतात आम्ही कोणत्या धर्माचे. ते माग वारीत आले होते मुसलमान, हे वाटायला राजगिऱ्याचे लाडू, पाण्याच्या बाटल्या, शंभर दीडशे रुपयाचं साहित्य घेऊन आले ते आणि काढले त्यांनी व्हिडिओ, हे आम्ही वारकऱ्यांना वाटू राहिलो. आपली येडी लागली शेअर करायला. हे बघा म्हटले मुसलमान असून राजगिऱ्याचे लाडू वाटताय. म्हटले हेच आपल्या येड्या लोक.